मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कल्याण-डोंबिवलीतील 65 बेकायदा इमारतींवर हातोडा टाकण्याची तयारी प्रशासनानं केली आहे. यासाठी पालिका प्रशासनानं पुन्हा एकदा घरं खाली करण्यासाठी रहिवाशांना नोटीस बजावल्या आहेत. मात्र ऐन पावसाळ्यात नोटीस बजावल्यानं ६,५०० कुटुंबांवर बेघर होण्याची टांगती तलवार आली आहे. सरकारनं तात्काळ दखल घेऊन दिलासा द्यावा अशी मागणी इथल्या रहिवाशांनी आता केली आहे.
3 महिन्यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब यांनी स्टेटमेंट दिली होती की तुम्हाला कोणत्याही रहिवाशाला इथून बेघर करता येणार नाही. परत हीच नोटीस आता 4 दिवस झाले प्रत्येक बिल्डिंगला यायला चालू झालेली आहे. याच्यामध्ये आमचा दोष काय आहे?
अवस्था माझी अशीच आहे की हे माझं पहिलं वहिलं घर आहे. 6 वर्ष मी रेंटवरती राहिलो. कसंबसं करून मी लोन, दागिने हे ते सगळं गहाण ठेवून, रोकड जमा करून, बँकेचं लोन घेऊन हे पहिलं वहिलं मी माझं कसं तरी घर घेतलेलं आहे. आणि आत्ता मला 6 महिन्यातच समजतंय की ती बिल्डिंगच इलिगल आहे.
पुन्हा आम्हाला मेंटली टॉर्चर आणि सगळं चालू झालं आहे. जर आपण तुम्ही स्वतःहून खाली नाही केलात तर पोलीस बलाचा वापर करून आम्ही खाली करू. म्हणजे आम्हाला इनडायरेक्टली धमक्या आता चालू झाल्यात KDMCकडून. तर त्याच्यामुळं मला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील यांना विनंती आहे की आणि सरकारला विनंती आहे की आम्हाला बेघर होऊन देऊ नका. आपण जी स्टेटमेंट दिली होती की कोणालाही बेघर होऊन देणार नाहीत, त्या स्टेटमेंटवर ठाम राहा आणि आम्हाला भर पावसात रस्त्या घराच्या बाहेर काढू नका.
सगळ्यांची चूक आहे, बिल्डरपासून KDMC पासून, कारण KDMC 5 वर्ष काय करत होते, 6 वर्ष काय करत होते, त्यांचा वॉर्ड ऑफिसर काय करत होते. प्रत्येक वॉर्ड ऑफिसरला दर दिवशी किंवा प्रत्येक आठवड्याला एक रिपोर्ट सबमिट करायचा असतो की एवढ्या एवढ्या एरियामध्ये एवढं एवढं इलिगल कन्स्ट्रक्शन झालं. ते बोलतात आम्ही नोटिसेस लेखी स्वरूपामध्ये बिल्डरला पाठवलं, आम्ही FIR केलं, सगळ्या केलं. मग.